नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मंत्रिपद आणि आमदारकी जाणार, नार्वेकर कोकाटे यांच्याबाबत घेणार मोठा निर्णय. सविस्तर अपडेट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री कोट्यातून दिल्या जाणाऱ्या सदानिका या बनावट दस्तऐवज तयार करून लाटल्या प्रकरणात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना कोर्टाने दोषी ठरवले आहे. काल नाशिक न्यायालयाने माणिकराव कोकाटे यांच्यासह त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांना प्रकरणी 2 वर्षाचा तुरुंगवास आणि 50,000 रुपये दंड ठोठावला आहे. यानंतर आता माणिकराव कोकाटे यांचं मंत्रिपद देखील, आमदारकी देखील धोक्यात आली आहे. या संदर्भात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मोठं भाष्य केलं आहे. संतोष देशमुख प्रकरणात मंत्री Dhananjay Mundhe यांच्यावर जोपर्यंत आरोप सिद्ध होत नाहीत तोपर्यंत राजीनामा घेणार नसल्याचं राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सांगितलं होतं. मात्र माणिकराव कोकाटे यांच्यावर आरोप सिद्ध होऊन 2 वर्षाची शिक्षा देखील सुनावण्यात आली आहे. त्यामुळे Ajit Pawar कोकाटे यांचा राजीनामा केव्हा घेणार असा सवाल विरोधकांकडून केला जात आहे. अशातच आता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी देखील कोकाटे यांच्याबाबत लवकरच निर्णय घेणार असल्याचं सूतोवाच दिले आहे. यावेळी राहुल नार्वेकर म्हणाले, माणिकराव कोकाटे यांच्या प्रकरणात कायदेशीर प्रक्रिया पाळली जाणार आहे. सुनील केदार यांच्या संदर्भात पण संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया पाळली गेली होती. त्यानंतर योग्य ती कारवाई केली होती. घटनेत दिलेल्या तरतुदीनुसार कारवाई केली गेली होती. या संदर्भातही घटनेत दिलेल्या तरतुदी आहेत, जे नियम आहेत त्या सगळ्यांचे पालन करून योग्य तो निर्णय घेतला जाईल, असे मोठे विधान राहुल नार्वेकर यांनी यावेळी केले आहे. दरम्यान मानहानी प्रकरणात न्यायालयाने शिक्षा सुनावल्यानंतर लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची खासदारकी 24 तासात रद्द करण्यात आली होती. सुनील केदार यांना शिक्षा सुनावल्यानंतर महाराष्ट्रात विधानसभा अध्यक्षांनी 24 तासात आमदारकी रद्द केली होती. आता कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची आमदारकी रद्दचा आदेश विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर कधी काढणार आहे असा सवाल विजय वडेट्टीवार यांनी यावेळी केला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, माणिकराव कोकाटे यांची आमदारकी व मंत्रिपद जाणार का? विरोधी पक्ष नेते यांच्या मागणीवर अध्यक्ष राहुल नार्वेकर काय निर्णय घेणार याबाबत आपली प्रतिक्रिया नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि बघत राहा अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ध्यास परिवर्तनाचा.